नमस्कार मित्रांनो मित्रांनो Ration Card धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आहेत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आता रेशन कार्डवर नवीन नियम लागू केले जाणार आहेत. यामुळं आता भरपूर नागरिकांचं Ration Card बंद होणार आहेत आणि काही नागरिकांचं रेशन धान्य बंद केलं जाणार आहे. आता हे दोन नवीन नियम कोणते आहेत, त्या अगोदर आपल्याला काही दोन कामं पूर्ण करायची आहेत. तर ही दोन कामं कोणती पूर्ण करायची आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर नमस्कार मित्रांनो, मी अनिल गोरे, MS Marathi sangram या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट या मिळत राहतील. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकतात, महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या आदेशानुसार आता जाहीर आवाहन करण्यात येत आहेत. या ठिकाणी काय जाहीर आवाहन करण्यात येत आहे तर हेही आपण इथं समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिधापत्रिका धारकांना जाहीर आवाहन करण्यात येते की आपल्या शिधापत्रिकामधील जे सदस्य मयत आहेत परंतु त्यांचे नाव शिधापत्रिकेमधून वगळण्यात आलेले नाहीत, अशा सदस्यांचे नाव तात्काळ कमी करून घेण्यासाठी शिधा वाटप कार्यालयामध्ये संपर्क साधावा. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, पहिला नियम आहे, तुमच्या कुटुंबातील जर कोणी सदस्य मयत झालेला असेल परंतु त्या व्यक्तीचं नाव तुमच्या रेशन कार्डमध्ये अजूनपर्यंत तसंच असेल, तुम्ही कमी केलेलं नसेल तर ते नाव तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत कमी करून घ्यायचं आहे. तुम्हाला नाव कमी करण्यासाठी आता कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत. आता जो व्यक्ती मयत झालेला आहे तर त्या व्यक्तीचा मृत्यूचा दाखला लागणार आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे आणि शिधापत्रिका सुद्धा लागणार आहे. तर तुम्हाला एवढे दोन ते तीन कागदपत्र घेऊन तुमच्या तहसील कार्यालयामध्ये संपर्क करायचा आहे आणि जो कोणी व्यक्ती मयत झालेला आहे अशा व्यक्तीचं नाव आपल्या रेशन कार्डमधून कमी करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर दुसरा नियम काय आहे, ज्या शिधापत्रिकेवर शिधा जिन्नस प्राप्त होत आहेत अशा सर्व शिधापत्रिक धारकांना नम्र आवाहन, कृपया आपण आपल्या कुटुंबासमवेत आपल्या शिधापत्रिकामधील जेवढ्या व्यक्ती आहेत त्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन त्यांचे सत्यापन व्हेरिफिकेशन करून घेणे सक्तीचे आहेत. अन्यथा ज्या व्यक्तीचे सत्यापन व्हेरिफिकेशन होणार नाही त्यांच्या शिधापत्रिकेमधून नाव वगळल्यास किंवा त्यांचे शिधा जिन्नस बंद झाल्यास सर्वस्वी जबाबदार शिधापत्रिक धारक राहील याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जर तुमचं आधार व्हेरिफिकेशन म्हणजेच त्याला आपण रेशन कार्डची ई केवायसी म्हणतो, तर ती ई केवायसी तुमची जर अजूनपर्यंत झाली नसेल तर ती तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करून घ्यायची आहेत. अन्यथा तुमचं Ration Card हे बंद होऊ शकतात किंवा ज्या व्यक्तीचे तुमच्या कुटुंबातील जर पाच सदस्य असेल आणि त्यापैकी तुमची फक्त चारच जणांची ई केवायसी झालेली असेल आणि एक जणांची पेंडिंग असेल तर त्या व्यक्तीचं नाव तुमच्या रेशन कार्डमधून वगळण्यात येईल. तुम्ही तुमचा धान्य दुकानदार जो असेल तर त्याच्याकडे जाऊन तुम्ही ही ई केवायसी करू शकता. त्याचबरोबर आता तुमच्या कुटुंबातील जो सदस्य मयत आहे तर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमधून कमी करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही सर्व कामं एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करायची आहेत. तुमच्या हातामध्ये आता फक्त चार ते पाचच दिवस राहिलेले आहेत. तुम्ही जर एक जानेवारीपर्यंत हे कामं पूर्ण केली नाही तर तुम्हाला एक जानेवारीपासून तुमच्या रेशन कार्डवरती नवीन नियम लागू केले जाणार आहेत. यामुळं भरपूर नागरिकांचं रेशन धान्यसुद्धा बंद होणार आहेत आणि काही नागरिकांचं रेशन कार्डसुद्धा बंद केलं जाणार आहे. तर त्यामुळं ज्या नागरिकांची ई केवायसी पेंडिंग आहे त्यांनी आपली ई केवायसी पूर्ण करायची आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य मयत झालेला आहे तर त्यांनी त्या व्यक्तीचं नाव आपल्या रेशन कार्डमधून कमी करून घ्यायचं आहे. हे नाव कमी करण्यासाठी आपल्या तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया असेच एक नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.